लंपी आजाराच्या प्रतिबंधासाठी जनावरांच्या लसीकरणाबरोबरच स्वच्छता ठेवावी, असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केले आहे.
दिनांक 4 ऑगस्ट रोजी जिल्ह्यात मागील महिन्यांपासून जनावरांना लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाकडून जनावरांच्या लसीकरणाची मोहीम राबवली जात आहे. लंपी आजार संसर्गजन्य असल्यानं त्याच्या प्रतिबंधासाठी सर्व पशुपालकांनी जनावरांचं लसीकरण करून घ्यावं, त्याचबरोबर जनावरांची तसंच गोठ्याची स्वच्छताही करावी, असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं. दरम्यान जिल्ह्यात मागील एक महिन्यांपासून 1544 गाय वर्ग पशुधन लंपी आजारामुळे बाधित झालं आहे. त्यापैकी 1108 जनावरं बरी झाली असून आतापर्यंत 33 जनावरांचा लंपी आजारामुळे मृत्यू झाला आहे, तर 403 जनावरांवर अद्याप उपचार सुरू आहेत. दरम्यान लस खरेदीसाठी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीमधून 15 लाखांचा निधी मंजूर केला होता. त्यातून लस खरेदी केली असून लसीकरण मोहीम वेगानं सुरू असल्याची माहिती जंगम यांनी दिली. माळशिरस तालुक्यात लंपी आजार बाधित जनावरांचं प्रमाण जास्त होतं, परंतु मागील काही दिवसांपासून संसर्ग होण्याचं प्रमाण कमी झालं असून सध्या माढा तालुक्यात लंपी आजारानं बाधित जनावरांची संख्या वाढत चालली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व पशुपालकांनी जनावरांचं लसीकरण करून घ्यावं. हा आजार संसर्गजन्य असल्यानं अधिक काळजी घेणं गरजेचं असल्याचं मत मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी यावेळी व्यक्त केलं.